नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण भरलेली मसाला कारली कशी करायची ते बघणार आहोत आणि माझी खात्री आहे तुम्ही एकदा ही भाजी केलीत की मुलं आणि घरातील इतर व्यक्तीसुद्धा ही भाजी मागून मागून खातील आणि घरात दर आठवड्याला या भाजीची डिमांड होईल. ट्राय करून बघा. आज बाजारात मस्त ताजी ताजी कोवळी कारली मिळाली आहेत, त्याची भरली कारली करूया. ही पाव किलो कारली आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. याचे काप करून घेऊया. कारल्याचं देठ काढून टाकायचं आणि याचे एका कारल्याचे असे चार चार काप करायचे. ही कारली थोडी मोठी आहेत म्हणून चार काप केलेत. कारली छोटी छोटी असतील तर तीनच काप होतील. सगळे काप करून झालेले आहेत. यातलं बी काढून टाकायचे. आपल्याकडे साल काढणं असतं ते घ्यायचं, ते असं गोल गोल फिरवायचं म्हणजे सगळं बी निघून येतं. ही कारली कोवळी आहेत त्यामुळे ह्यात खूप बी नाही आहे, पण जे थोडंसं बी आहे ते असं काढून घ्यायचं. कारली फक्त धुवून पुसून घेतलेली आहे, त्याचं साल काढलेलं नाही आहे, फक्त तुकडे करून बी काढून घेतलेलं आहे. सगळ्या बिया काढून झालेल्या आहेत. पुढची स्टेप बघूया. ताटलीत हे कारल्याचे काप घेतलेले आहेत आणि एका वाटीत हे थोडंसं मीठ घेतलेलं आहे. एक एक कारल्याचा काप घेऊन त्याला आतून बाहेरून असं थोडंसं मीठ लावून घ्यायचं. सगळ्या कारल्यांना मीठ लावून झालेलं आहे. कारली कुकरच्या डब्यात ठेवायची. ही वाफवून घ्यायची आहेत. वाफवताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. नेहमीप्रमाणे कुकरमध्ये खाली पाणी घालायचं. हे पाणी थोडंच आहे, यात अजून थोडंसं पाणी घालूया. यामध्ये कारल्याचा डबा ठेवायचा. यावर आता झाकण ठेवायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि शिट्टी काढून घ्यायची.
अशी दहा पंधरा मिनटं कारली वाफवून घ्यायची. कारली वाफवून होत आहेत तोवर मसाल्याची तयारी करूया. हे किसलेलं सुकं खोबरं एक वाटी घेतलंय, हे थोडंसं भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे. लसूण सहा सात पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन कांदे घेतलेत. कांदे उभे चिरून घ्यायचे. कढईत एक टेबलस्पून तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लसूण घालूया. लसूण चांगला परतून घ्यायचा. नंतर त्यामध्येच कांदा घालायचा. कांदाही चांगला गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लसूण परतून झालेला आहे. गॅस बंद करूया. हे गार होऊ द्यायचे. नंतर मिक्सरच्या भांड्यात कांदा लसूण, भाजून ठेवलेलं खोबरं, थोडी कोथिंबीर हे सगळं वाटून घ्यायचे. हे बघा, कांदा खोबरं वाटून झालेलं आहे. हे खूप बारीक वाटायचं नाही, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे. कारलीही वाफवून झालेली आहेत. कारल्यामध्ये आपण पाणी अजिबात घातलेलं नव्हतं. कारल्याला फक्त मीठ लावलेलं होतं. मीठ लावून वाफवल्यामुळे हे कडू पाणी निघालेलं आहे. यामुळे काय होतं, भाजी अजिबात कडू होत नाही. हे पाणी आपल्याला काढून टाकायचे आहे, त्यामुळे कारली चाळणीवर निथळून त्यातलं पाणी काढून घ्यायचे. कारली गार होत आहेत तोपर्यंत मसाला तयार करूया. बाऊलमध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, दोन चमचे गोडा मसाला. गोडा मसाला म्हणजेच काळा मसाला. तुम्ही गोडा मसाला वापरत नसाल तर जो कुठला मसाला तुम्ही घरात वापरत असाल तो मसाला घातला तरी चालेल. अर्धा चमचा धन्याची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा तिखट, थोडंसं मीठ, चिंचेचा कोळ एक चमचा, एक चमचा गूळ आणि हे कांदा लसणाचं वाटण.
हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता हे हाताने चांगलं कालवून घ्यायचं आहे. मसाला तयार झालेला आहे. मसाल्याचा मस्त वास येतोय. कारलीही गार झालेली आहे. मसाला कारल्यामध्ये भरून घेऊया. असं एक एक कट केलेलं कारलं घ्यायचं, हातावर असं ठेवायचं आणि मसाला भरायचा. ही भाजी अजिबात कडू लागत नाही. आमच्याकडे घरातल्या सगळ्यांना ही भाजी खूप आवडते. कारल्याची भाजी केली की सगळे खुश असतात. तुम्ही अशीच कारल्याची भाजी करून बघा. कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना शेअर करा. असाच सगळ्या कारल्यात मसाला भरून घेऊया. सगळी कारली भरून झालेली आहेत. हा मसाला थोडा उरला आहे, हाही भाजी करताना घालणार आहोत. मसाला भरून कारली तयार आहेत. कढईत एक टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. तेलावर मसाला भरलेली कारली ठेवायची आणि अगदी हलक्या हाताने भाजी परतून घ्यायची आणि त्यानंतर राहिलेला मसालाही त्यात घालायचा. मसाल्याच्या बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणीही भाजीत घालायचे.
बाउलमध्ये पाणी घालून थोडंसं पाणी घालून.
अर्धी वाटी पाणी घालायचे. अजून थोडंसं पाणी चालेल, अजून अर्धी वाटी पाणी घालूया. कारल्याला मीठ लावलेलं होतं आणि मसाल्यातही थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आत्ता मीठ घातलेलं नाही आहे. तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडंसं मीठ ह्यामध्ये घाला. भाजी पाच मिनटं वाफवून घ्यायची आहे. मस्त टेस्टी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. या भाजीला तेलही कमी लागतं. ही भाजी डब्यासाठी करणार असाल तर अशी कोरडीच करा. तुम्हाला रसभाजी करायची असेल तर अजून थोडंसं पाणी घालूनही रसभाजी करू शकता. मस्त टेस्टी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. प्लेटिंग करूया. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.